खासगीकरणाच्या विरोधात राज्य सरकारला इशारा देऊन सुद्धा सरकारने याबाबत कुठलीही भूमिका न घेतल्यामुळे राज्यातील वीज कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी 4 जानेवारीपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला होता. याच पार्श्वभूमीवर वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad येथे सुद्धा हा संप पुकारण्यात आला होता. या संपामध्ये राज्यातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमधील सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. वीज कंपन्यांच्या जवळपास 30 संघटनांनी या संपाला पाठिंबा दिला होता. सरकारने खासगीकरण करू नये अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली होती. 3 जानेवारीच्या रात्री 12 वाजेनंतर 72 तासांसाठी हे सर्व कर्मचारी कर्तव्यावर हजर राहणार नसल्याने संपादरम्यान विद्युत पुरवठा काही कारणास्तव बंद झाल्यास नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जाण्याची शक्यता होती. त्यामुळे शहरातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील नागरिक चिंतित होते. यावेळी समीर देशपांडे, उपकार्यकारी अभियंता रवींद्र गिरी, श्रीकांत भोयर, सलीम खान, भूषण कुटे, गजानन अधम, मनोज फुसंडे, विशाल बंड आणि महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीचे कर्मचारी, अधिकारी, अभियंता, संघर्ष समितीचे सदस्य उपस्थित होते. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व ऊर्जामंत्री यांच्याबरोबर कामगार संघटनांची सकारात्मक चर्चा झाली असून लेखी स्वरूपाचे कार्यवृत्त दिल्यामुळे चालू असलेला संप मागे घेण्यात आला आहे.
महावितरण, महानिर्मिती तसेच महापारेषण या कंपन्यांमधील अभियंता कर्मचाऱ्यांनी 3 दिवसीय संप पुकारला होता. आज त्याविषयी शिखर पदाधिकाऱ्यांची राज्य सरकारसोबत चर्चा झाली. त्यामध्ये सकारात्मक अशी चर्चा झाल्यामुळे, मागण्या मान्य केल्यामुळे आजपासून सुरू असलेला झालेला संप हा मागे घेण्यात आला. सगळे कर्मचारी अधिकारी आमचे पूर्ववत कामावर रुजू झाले आहेत. या संप कालादरम्यान काही ठिकाणी वीज पुरवठासुद्धा खंडित झाला होता व तो आता पूर्ववत करण्यात आला आहे. काही ग्राहकांना यामुळे त्रास झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
संयुक्त पत्रकार परिषद घेऊन झालेले निर्णय जाहीर करण्यात आले व कामगार संघटनांनी संप मागे घेण्याची यावेळी घोषणा केली. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.